वाकडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अस्वच्छता, रुग्ण त्रस्त, आरोग्य यंत्रणा सलाईनवर. बाळू वाघ, जामनेर. शासनाद्वारे लाखो रुपये खर्च करून परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य सेवा पुरविली जाते. मात्र अंमलबजावणी करणारी यंत्रणा शासनाच्या योजनांचा कसा बट्ट्याबोळ करते, आरोग्य विभागच जनतेच्या व रुग्णांच्या आरोग्याशी कसा खेळ करते, स्वच्छतेचे धडे देणारे डॉक्टर स्वच्छतेविषयी किती बेफिकीर असतात, याचे जिवंत चित्र. वाकडी गवतील प्राथमिक आरोग्य केंद्रात पसरलेली घाण. आरोग्य केंद्रात कर्मचारी उपस्थित नव्हते. सर्वत्र कचरा व घाण पसरलेली होती. सर्व विभागाची पाहणी केली असता स्वच्छता नव्हती, कोणत्याही खोलीत झाडू मारला नव्हते, प्रत्येक वॉर्डात घाण पसरली होती, सामान अस्ताव्यस्त होते, शौचालय बाथरूममध्ये घाण पसरली होती, त्यामुळे दुर्गंधीचे वातावरण पसरले होते. वापर केलेली औषधी, इंजेक्शन्स इतरत्र फेकलेले होते. शौचालयाचा वापर करून सर्व घाण तिथंच होती. या वातावरणात रुग्ण बरा होण्यापेक्षा अधिकच बिमार पडण्याची शक्यता नाकारता येत नाही.